समाधानाचं कोशंट किती सांगा. मला गाडगीळ काकांनी 10 आउट ऑफ 10 म्हणले होते. अजून गजानन 1 आउट ऑफ 10 म्हणले होते. माझा मुलगा 8 आउट ऑफ 10 म्हणला. असं प्रत्येकाने आपापलं रेटिंग दिलं होतं. मग प्रश्न असा आहे की ते जे रेटिंग आहे, हे रेटिंग, आता पुढचा प्रश्न असा, तुम्ही तुमचंच पण स्वतःला मनातल्या मनात रेटिंग करा. Okay, you are free to give 11 out of 10 also, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या हातात आहे ना रेटिंग. तुम्हीच उत्तर द्यायचं म्हणलं की काय, तुम्ही सर्टिफिकेट लिहायचं तुमचं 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 काय वापरलं जातं. Give you 100 out of 10. पण विषय असा आहे की ते जे समाधान तुम्ही काउंट कराले, हे समाधान डिपेंडंट समाधान आहे का एवढं बघा, आधारित समाधान आहे का नाही. म्हणजे काय, कुठल्या तरी व्यक्तीवर, कुठल्या तरी वस्तूवरती की हे घर आहे माझं, मी समाधानी आहे, हे घर आहे म्हणून समाधान आहे, ठीक आहे, असायला पाहिजे, नाही म्हणत नाही मी. किंवा माझा मुलगा माझा ऐकतो म्हणून समाधान आहे, असायला पाहिजे का नाही? हो, असायला पाहिजे. एक दिवस नाही ऐकलं तर काय होईल? तसं झालं. मग ह्या ज्या गोष्टींवर आपलं, ज्या विषयांवरती आपलं समाधान अवलंबून आहे, ह्या आधारित नाही का, हे मला म्हणायचं आहे.